Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. आंतरराष्ट्रीय दर्जाचे कुस्तीपटू सिकंदर शेख यांना पंजाबमधील शस्त्रास्त्रे तस्करी प्रकरणात जामीन मंजूर झाला आहे. पंजाब पोलिसांनी अटक केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राच्या कुस्ती वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली होती. मिळालेल्या माहितीनुसार पंजाबमधील पपला गुर्जर टोळीला शस्त्र पुरवठा केल्याच्या आरोपाखाली सिकंदर शेखसह एकूण चौघांना अटक करण्यात आली होती. या चौघांपैकी तिघांवर याआधीच गुन्हे दाखल असल्याचे समोर आले आहे. मात्र सिकंदर शेख यांच्यावर कोणताही गुन्हा नोंदवलेला नव्हता. सिकंदरच्या समर्थकांनी या प्रकरणात तीव्र नाराजी व्यक्त करत सांगितले की सिकंदर पूर्णपणे निर्दोष आहे आणि त्याचं नाव या प्रकरणात चुकीच्या पद्धतीनं जोडण्यात आलं आहे. सुनावणी दरम्यान न्यायालयात सिकंदर शेख हा महाराष्ट्र आणि भारताचा एक आंतरराष्ट्रीय दर्जाचा कुस्तीपटू असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. त्याच्या खेळातील उल्लेखनीय कामगिरीचा आणि समाजातील योगदानाचा उल्लेख करून वकिलांनी प्रभावी बाजू मांडल्यानंतर न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. या निर्णयानंतर सिकंदर शेख यांच्या समर्थकांमध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण पसरलं आहे. सोशल मीडियावर त्यांच्या समर्थनार्थ शुभेच्छांचा आणि अभिनंदनाचा वर्षाव सुरू झाला आहे. सिकंदर शेख हे महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील एक उदयोन्मुख आणि प्रसिद्ध नाव असून त्यांनी अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये देशाचं नाव उज्ज्वल केलं आहे. आता जामीन मंजूर झाल्यामुळं त्यांच्या चाहत्यांमध्ये पुन्हा एकदा दिलासा आणि समाधान व्यक्त केलं जात आहे.